Ramakrishna Hari. 14 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटलांचं नाव देण्यासाठी कार रॅलीचं आयोजन केला गेलं. भिवंडी मतदारसंघातले लोकप्रिय खासदार balya mama म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा आयोजन केला गेला. तर चला बघूया आपल्या करावे गावातल्या नागरिकांचा उत्साह रॅली आणि बाल्यामामाच्या स्वागतासाठी.
सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
पाटलांचा, दि.बा. पाटलांचा, विमानतळाला नाव दि.बा. पाटलांचा दिलाच पाहिजे, दिलाच.
12.5 टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. 12.5 टक्क्याचा शिल्पकार, तुमच्याच नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
जन्म शताब्दी निमित्त आम्ही येथे जमलेलो आहेत आणि सुरेश म्हात्रे बाल्यामामा यांच्या नेतृत्वाखाली खासदार सुरेश बाल्या म्हात्रे यांची मी बहीण बोलत आहे आणि आमच्या विमानतळाला दि.बा. पाटलांचंच नाव दिला पाहिजे आणि द्यायला पाहिजे, हा आमचा हक्क आहे. आम्ही हा हक्क सिद्ध मिळवणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय दि.बा. पाटील.
जय
साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
मुंबई एअरपोर्टला फक्त नाव राहील.
आज आपले लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हे जमलेले सर्व महिला वर्ग आणि सर्व प्रकल्पग्रस्त, या दि.बा. पाटलांनी आपल्या प्रकल्पग्रस्तांसाठी जे काही केलं, कुळ कायदा आणला आणि आपल्या जमिनी या कशी वाचवल्या, त्यासाठी दि.बा. पाटलांचं नाव हे एअरपोर्टला कसं लागावं याच्यासाठी जमलेले सर्व बांधव आहेत आणि दि.बा. पाटलांचं नाव हे लागलंच पाहिजे. balya mama खासदार यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आहे आणि हे त्यांचे भाचे आशिष उर्फ पिट्या तांडेल, आम्ही सर्व सोबत या मोर्चाच्या आयोजनासाठी करावे बांधव जमलेलो आहोत आणि या नाव दि.बा. पाटलांचं दिल्याशिवाय आम्ही राहणारच नाही. जय दि.बा. पाटील.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. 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 दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.